जरा जोरात बोला.
हं. नमस्ते.
काय नाव आपलं?
जयश्री विठ्ठल कदम.
काय होतंय आपल्याला?
मला इथं सायटॅकचा प्रॉब्लेम आला आहे.
sciatica.
सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, पाच सहा दिवस झाले.
हम्म.
फार त्रास होतो.
हम्म.
ढेकर येतात, संडासला त्रास होतो.
तुमचं पोट साफ नाही ते तर बोललोच मी. पोट साफ नाही, गॅसिडिटीचा भरपूर प्रॉब्लेम आहे, मुळव्याधाचा प्रॉब्लेम आहे. जरा चालून दाखवा जरा. या इकडं, तिकडे तोंड करा, तिकडे ते त्याच्याकडे. हां, जसं तुम्हाला बाथरूमला बसता येतं तसं बसून दाखवा जरा मला, जेवढं बसता येतं तेवढं.
असं बसता येत नाही, असं टेकून बसता येत असं असं तेवढं हे हे हे
हे पूर्ण दुखतंय. ठीक आहे, बसून तुम्हाला दोन चार ट्रीटमेंट ते घ्यावंच लागेल. पण एक ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला जे हे जे नसा वगैरे खोलल्या हे तुम्हाला दुखेल,
हं. हं.
सहन करावं लागेल. कारण नसा जेव्हा खोलतो आपण, जेव्हा मसल्स खोलतो, मसल रिलॅक्स झाल्यानंतर ते आपण नंतर दोन चार दिवस दुखतं, ते दुखतं, ते सहन करणार का?
हं. बरोबर.
आणि हे सहन केलं आणि तुम्ही व्यायाम जर केला तर तुम्हाला नीट होऊ शकतं. जर व्यायाम नाही केला आणि सहन नाही करू शकत तर त्याला ट्रीटमेंट देण्यात काय अर्थ पण नाही.
अच्छा.
आणि जे पोट साफ करायचं तर आमच्या शिबिरामध्ये आलं तर तुमचं पोट साफ करायचं ते प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करून टाकू तुम्ही. ते कोणतेही म्हणजे तुम्हाला जे जेलुसिल खा, हे खा, ते काय खायची गरज नाही पडणार, पण तुम्हाला ते शिकवल की पोट कसं साफ करायचं आहे.
हं.
ठीक आहे, आपण एक एक ट्रीटमेंट देतो मी.
एनिमा देतात त्या पद्धतीने.
एक ट्रीटमेंट दिल्यानंतर आपण बघूया काय करता येईल आणि काय फरक पडला. ठीक आहे, धन्यवाद.